सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार दिलीपराव माने यांच्या 63व्या वाढदिवसानिमित्त माळकवठा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन भावी आमदार दिलीपराव माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बाजार समितीचे माजी उपसभापती चंद्रकांत कुपसंगे, गंगाधर बिराजदार, प्रथमेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी भावी आमदार दिलीपराव माने यांचा खुतुबभाई शेख यांनी स्वागत सत्कार केले. या रक्तदान शिबिरात 63 जणांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केले. राजकुमार सगरे, अमोघ सिद्ध थोरात, मेहबूब नदाफ, अल्लाउद्दीन नदाफ, उस्मान शेख, दिशार शेख, असलम नदाफ, भीमाशंकर शिंगाडे, समीर शेख, रमजान नदाफ, रफिक शेख, गफूर नदाफ, शब्बीर नदाफ, खाजाभाई नदाफ, नागू काळे, सिद्धाराम पसारे, रशीद नदाफ, अवन्ना बगले, उमर नदाफ, षडाक्षरी स्वामी यांच्यासह गावातील नागरिकांनी परिश्रम घेतले. शिबिराचे संपूर्ण नियोजन आप्पासाहेब काळे यांनी केले, तर श्री सिद्धेश्वर ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सिद्धाराम बगले यांनी मानले.
आज माळकवठे येथे माननीय माजी आमदार दिलीपरावजी माने मालक यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावामध्ये रक्तदान शिबिर राबवण्यात आले. या रक्तदानामध्ये आज 51 जणांनी रक्तदान केले आणि या संयोजकांच्या नियोजनानं आप्पासाहेब काळे, कुतुबा शेख, सीताराम बगले आणि हमशी थोरात आणि यशवंत वाघमोडे, राजकुमार सगरे या सर्वांनी मिळून आज आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आणि मालकांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भरपूर असे शुभेच्छा देणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही मालकांच्या सोबत राहणार आहोत आणि मालक आमच्याशी कायम पाठीशी राहणार आहेत अशी ग्वाही देऊन गेलेत. त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. मालकासोबत आलेले गंगाधर बिराजदार, प्रशांत, प्रथमेश पाटील आणि खुपसिंग, चंद्रकांत खुपसिंग या मान्यवरांसुद्धा येऊन इथं उपस्थित लाभले. त्यांचा देखील आम्ही स्वागत केलो, सत्कार केलो आणि आमचे सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आज रक्तदान शिबिर यशस्वीपणे पार पाडतो. धन्यवाद.